नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि सोबतच महत्त्वाची अपडेट आहे. भरपूर असे शेतकरी आहे मित्रांनो, त्यांना सोळा हप्ता भेटला आहे बँक खात्यामध्ये आणि भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना सोळा हप्ता भेटला नाही आणि सर्व जे शेतकरी आहेत ते सतराव्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर सतराव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि ज्यांना सोळा हप्ता भेटला नाही त्याच्यावरती काय सोल्युशन आहे हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि सोबतच नवीन प्रोसेस काय आहे सतराव्या हप्त्यासाठी व ती कशी करायची आहे ती पण आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो सतरावा हप्ता भेटणार आहे किंवा मिळवायचा आहे तर मित्रांनो तुम्हाला काही महत्त्वाचे कामे करायचे आहे ते पुढे देण्यात आलेले आहे. मित्रांनो थोडा पण व्हिडिओ स्किप करू नका, कारण की जर तुम्हाला सतरा हप्ता पाहिजे असेल तर व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्ही पण या हप्त्यापासून पण वंचित राहणार आहे. मित्रांनो इथे बघू शकता pm kisan yojana शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सरकारनं विविध योजना सुरू केलेल्या आहेत. त्यातील एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत मित्रांनो वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भेटते. प्रत्येक चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाते. अशा करून तीन हप्ते सहा हजाराचे जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती पडतात. मित्रांनो आतापर्यंत जे शेतकरी आहेत त्यांना सोळा हप्ते जमा झालेले आहे आणि जे शेतकरी आहेत सतरावे हप्ते कधी जमा होणार आहे याची पण चर्चा चालू आहे व याची पण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पर्यंत जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये सोळा हप्ते जमा झालेले आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या हप्त्या खात्यामध्ये सोळा हप्ते जमा होऊन आता सतरावा हप्ता कधी मिळणार आहे याची प्रतीक्षा कायम बघत आहेत. तर मागील महिन्यामध्ये म्हणजेच एक दोन महिन्यापूर्वी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोळा हप्ता हा जमा झाला होता. त्यामध्ये एकवीस हजार कोटीहून अधिक रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आली होती. आता मित्रांनो सतराव्या हप्त्याची जी इन्स्टॉलमेंट आहे, जो हप्ता आहे तो मे किंवा जूनच्या महिन्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर शक्यता आहे मित्रांनो मे मध्येच जो हप्ता आहे सतरावा तो येणार आहे. सतरावा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे कामं तुम्हाला करायचे आहेत ते म्हणजे पुढे बघूया आपण. तर इथं बघू शकता ई केवायसी पूर्ण करा अन्यथा मदत मिळणार नाही. आता भरपूर शेतकरी आहेत त्यांची ई केवायसी पेंडिंग मध्ये आहे किंवा झालेली नाही आणि त्यामध्ये पण काही असे प्रॉब्लेम आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सतरा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही पहिलं काम म्हणजे ई केवायसी करणे आहे. ई केवायसी हे करणं अनिवार्य आहे. तसेच तुम्ही मित्रांनो जे कागदपत्र आहे त्यामध्ये कोणती चूक आढळल्यामध्ये जसे की बँक पासबुक, तुमचं आधार कार्ड व pm kisan योजनेअंतर्गत जो फॉर्म भरलेला असतो त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असतात, त्यामुळे भरपूर शेतकरी आहेत ते वंचित झालेले आहेत. सोळाव्या हप्त्यापासून सतरावा हप्ता पण भेटणार नाही. तर त्या अगोदर तुम्हाला हे पूर्ण जे प्रोसेस आहे ती करायची आहे. याच्या पाठीमागचे जर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघितले आहे पीएम किसान योजनेअंतर्गत, त्यामध्ये पण भरपूर असे सोल्युशन सांगितले आहे आपण. ते जर तुम्ही फॉलो केले, ते व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला जो सतरावा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये बघायला भेटेल. त्यासाठी योग्य माहिती तुम्हाला भरायची आहे. तुमच्या आधार कार्ड किंवा बँक खात्याप्रमाणे आधारशी लिंक करणे हे गरजेचं आहे. आधार कार्ड जर लिंक नसेल तर तुम्हाला दोन हजार रुपयाचा जो सोळा सतरावा हप्ता आहे तो मिळणार नाही मित्रांनो. तर त्या अगोदर तुम्हाला जे आधार कार्ड आहे ते बँकेत जाऊन तुमच्या पहिले बँक खात्याला लिंक करा आणि नंतर तुमची जी केवायसी आहे, जी पीएम किसान योजनेअंतर्गत केवायसी करतात ती नंतर करा. कारण की भरपूर असे शेतकरी डायरेक्ट केवायसी करायला जातात पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती व ती केवायसी होत नाही. त्याचं कारण म्हणजे तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंकच नसतं, त्याच्यामुळे ती केवायसी होत नाही. तर तुम्हाला त्या अगोदर तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर तुमचं आधी आधार कार्ड आहे ते तुमच्या पासबुकशी जॉईंट करून घ्या, लिंक करून घ्या. त्याच्यानंतर तुमची जी केवायसी आहे पीएम किसान योजनेअंतर्गत किंवा तुमच्या पीएम किसान पोर्टलवरती जाऊन पण तुम्ही करू शकता. तर त्याचा पण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही घर बसल्या केवायसी करू शकता मित्रांनो. फक्त पाचच मिनिटाची प्रोसेस आहे, तुम्हाला कुठेही जायची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, महाराष्ट्र शेतकऱ्यांना मिळालेले जे सहा हजार रुपये आहेत दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत निधी जो आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागे वेळी सहा हजार रुपये जमा झाले होते. त्याचे कारण म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही हप्ते म्हणून जे सहा हजार रुपये ते सोळा हप्त्याअंतर्गत जे शेतकरी आहेत आपले त्यांच्या खात्यावरती हे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी प्रोसेस दिली होती ती पूर्णपणे तुम्ही करून घ्या एकदा, कारण की सतरावा हप्ता हा लवकरच तुमच्या खात्यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि ऐन टाइमवर काही वेळेस साईट बंद राहते व वेबसाईट चालू नाही राहत, त्यामुळे तुम्ही कोणतीही प्रोसेस करू शकत नाही. त्याच्या अगोदर तुम्हाला मे महिन्याच्या अगोदर ही प्रोसेस संपूर्ण करायची आहे. आपले व्हिडिओ चेक करू शकता, युट्यूब चॅनलवर संपूर्ण माहिती दिली आहे, जिथे प्रॉब्लेम येते त्याच्यावरती पण सोल्युशन दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व इंस्टाग्राम पेजला पण लगेच फॉलो करून ठेवा. सोबतच मित्रांनो, आणखी अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकतात, तिथं पण नवीन नवीन अपडेट येत राहतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.